सियावर रामचंद्र की जय. अत्यंत मोठं रूप धारण करून हनुमान महेंद्र पर्वतावर चढलेले आहेत. हनुमानाच्या रूपाचं वर्णन करता येत नाही, इतकं अवाढव्य रूप हनुमानाने धारण केलंय. आपलं शरीर अमर्याद वाढवलंय. हे अमर्याद वाढवण्याचं कारण काय, तर 100 योजने सागर उल्लंघून जायचं आहे, तेव्हा रूपही भयंकर असलं पाहिजे ना. आणि सगळ्यात मोठी गोष्ट, या सगळ्या भयंकर रूपाला महेंद्र पर्वतावरच्या शिखरावरून ऊर्ध्व दिशेने, आकाशाच्या दिशेने न्यायचं आहे, तर वेगही धारण करता आला पाहिजे. आणि वेग धारण करायचा असेल तर त्या पर्वतावर तेवढाच जोर देऊन उडालं पाहिजे. म्हणजे उगाच हनुमान पर्वतावर जोर देतोय, काहीच काम नव्हतं म्हणून, भीती वाटावी म्हणून असं नाहीये. जितका जास्त दाबून उडू तेवढं जास्त उंच जाता येईल, हे टेक्निक आहे. म्हणजे Ramayan आत ते असे हनुमान अवाढव्य रूप धारण करून पर्वताला दाबू लागलेले आहेत, हे वर्णन तुम्हाला बरं वाटावं म्हणून केलेलं नाहीये. हे वर्णन जितका जास्त दाब तितकं उसळी मारणं मोठं होणार आहे, म्हणून हनुमंतांनी मोठा दाब द्यायला सुरुवात केली आहे. पण या दाबामुळं घडलंय काय, तिथल्या पाषाणाचा चक्काचूर झालाय, अनेक झाडं उन्मळून पडलीत, धरणीकंप व्हावा अशी स्थिती आली आहे, तिथल्या झाडांच्या पानांची गळती झाली आहे, फुलांची गळती झाली आहे. फुलं इतकी पडलीत, इतकी पडलीत की हा पर्वतच फुलांचा आहे असं आजूबाजूच्याला वाटू लागलाय. कारण पर्वतावर न चढलेली वानर सेना सगळी बाहेर आहे आणि ती बघते की हनुमानाच्या एकेका पावलानी दन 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 हादरतोय महेंद्र पर्वत, आणि ती सगळी फुलं खाली पडतायत, पटापट पटापट, खटाखट खटाखट नाही हं, पटापट पटापट पडतायत. आणि या सगळ्या फुलांच्या आणि पानांच्या सड्यानं महेंद्र पर्वतच जणू पाना फुलांचा पर्वत वाटावा अशी स्थिती आलेली आहे. हनुमंतांनी आपल्या शेपटीला वक्राकार वळवलंय, सापासारखी शेपटी अशी पूर्ण वळवून घेतली आहे, ती वरच्या बाजूला वर गेली आहे, वरच्या बाजूला अशी घेतली आहे आणि बाकीचा अर्धवट भाग असा वळवलेला आहे. दोन्ही हात असे पुढे पसरवलेत, हे पुढे पसरवलेले हात जणू दोन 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 नाग, पाच फणा असलेले दोन नाग आकाशामध्ये जातायत असं वाटू लागलंय. आणि प्रचंड वेगाने हनुमंतांनी आकाशात ऊर्ध्व दिशेने झेप घेतलेली आहे. समुद्राच्या लाटा दिसू लागल्यात, समुद्रातले जीव दिसू लागलेत आणि मोठ्या उंच अंतरावर जाऊन संपातीने सांगितलेल्या सर्वात उंच मार्गावरून हनुमानांचं समुद्रावरून उड्डाण सुरू झालेलं आहे. बस 100 योजन अंतर पार करून जायचंय.
सूर्याचा प्रकाश आहे आणि त्या प्रकाशामुळं हनुमंताची सावली समुद्रात पडते आहे. ते दक्षिण दिशेला उडतायत, सूर्याची सावली आहे. महिना कोणता आहे लक्षात घ्या, अश्विन मासाचा प्रारंभ झालेला आहे. या मासामध्ये सूर्य उत्तरायणात आहे, त्याची सावली समुद्रात पडू लागली आहे आणि त्या सावलीचं वर्णन Ramayan आत केलं आहे. 10 योजने रुंद आणि 30 योजन लांब एवढी सावली समुद्रात पडली आहे. हनुमंतांनी रूप काय अवाढव्य घेतलं असेल ना, एवढ्या अवाढव्य रूपाला घेऊन हनुमंत चाललेले आहेत. रामकार्यासाठी चाललेल्या हनुमंताला बघून देवांना, गणगंधर्वांना प्रचंड आनंद झालाय. प्रचंड आनंद, इतका आनंद की आनंद गगनात मावत नाही म्हणतात ना, तसा सगळे देव गगनात जमलेत आणि त्यांचा आनंद गगनात मावत नाहीये. ते सगळे हनुमंताची स्तुती करू लागलेत. हनुमंता, आज तुझ्यामुळे हे महान कार्य घडते आहे, धन्य आहेस तू, धन्य आहेस तू. कारण देवांना माहित आहे आता हनुमान लंकेत जाणार, सीतेचा शोध लावणार, Sita आहे हे रामचंद्रांना सांगणार, रामचंद्र आपल्या पत्नीला सोडवायला येणार, रावण दुष्टच आहे, तो युद्धच करणार आणि यात रावण मरणार. ज्या रावणाने सगळ्या दैवतांना त्रास दिला आहे त्याच्या अंताचा प्रारंभ झालाय, त्याच्या अंताचा प्रारंभ झालाय हे दैवतांना कळलंय आणि ते आनंदित होऊन हनुमंताची स्तुती गाऊ लागलेत, भरभरून आशीर्वाद देऊ लागलेत की तुझ्या कार्यात तुला यश मिळो. देवराज इंद्राणी तर समुद्राला सांगितलं, समुद्रा तुझ्यामध्ये लपलेल्या मैनाक पर्वताला सांग जरा वर यायला. ते मैनाक पर्वत इंद्राला घाबरून लपला होता बरं का, त्याला सांग जरा वर यायला आणि सांग की हनुमंताला विश्रांती करण्यासाठीच थोडासा अवधी दे. सागरानं मैनाकाला सांगितलंय, मैनाका अरे फार दिव्य कार्य पार पाडायला हनुमंत निघालेला आहे, या हनुमंताला काही क्षणाची विश्रांती तरी मिळणं आवश्यक आहे. तेव्हा तू आपल्या स्वरूपाला वाढवत वाढवत माझ्या लाटांच्या वर ये. हनुमान जिथपर्यंत उडतोय तिथपर्यंत जा आणि त्याला सांग की इथे विश्रांती कर. मग काय, सागराचीच परवानगी म्हटल्यावर हनुमान ज्या बाजूनी उडतोय त्या दिशेने मैनाक पर्वतानं आपली उंची वाढवायला सुरुवात केली आहे.
आणि इतकी उंची वाढवली की तो हनुमानाच्या पर्यंत जाऊन पोचला. हे काय माहीत नसलेल्या हनुमानानं आपल्या वक्षस्थळाने छातीनेच त्या मैनाक पर्वताला धडका दिल्यात. तो जरासा हादरलाय आणि मग मैनाक हनुमंताला म्हणतोय, हनुमाना, तू फार दिव्य काम करायला निघालेला आहेस, खूप छान, खूप मोठं काम करायला निघालेलं आहेस आणि या कार्यात थोडीशी तरी माझी मदत व्हावी असं मला वाटतंय. माझा हा पर्वत, यावरचे वृक्ष, फळे तुझ्यासाठी आनंददायक ठरतील. इथे पाणी पी, थोडासा थांब, नवीन ऊर्जा घे आणि पुन्हा लंकेकडे जा. हनुमान आपला वर उडत उडत थांबलाय काही क्षणासाठी, म्हणतोय की का बाबा, ही एवढी कृपा माझ्यावरती कशासाठी? तेव्हा मैनाक सांगतोय, फार फार वर्षापूर्वी जेव्हा पर्वतांनाही पंख होते, म्हणजे पर्वत आपलं स्थान बदलू शकायचे आणि ते आकाशमार्गाने जाऊन स्थान बदलायचे. झालं काय की पर्वतांना स्थान बदलता येत असल्यामुळे पर्वत स्थान सारखं सारखं बदलू लागले आणि खालच्या ऋषीमुनींना भीती वाटू लागली, हे पडलं तर आपलं सगळं संपलं की. जेव्हा पर्वतांचं स्थलांतर होऊ लागलं तेव्हा पृथ्वीतलावरचे प्राणी भयभीत होऊ लागले आणि या भयभीत झालेल्या अवस्थेमुळेच इंद्राने या पर्वतांना स्थलांतर करू नका असं सांगितलं. पर्वतांनी काही ऐकलं नाही. इंद्र चिडला. त्यांनी प्रत्येक पर्वताचे पंख नायनाट करायला सुरुवात केली. ते ते पर्वत त्या त्या ठिकाणी कायम राहिले. पण तुझ्या वडिलांनी म्हणजे केसरीनी माझे पंख वाचवले, सागराला विनंती केली आणि मला सागराच्या तळाशी जागा मिळवून दिली. तुझ्या वडिलांचं पुण्य माझ्यावरती आहे, म्हणून माझी इच्छा आहे की तू थोडा काळ विश्रांती करावी. हनुमान म्हणतायत, बाकी सगळं ठीक, मी चाललोय रामचंद्रांच्या कार्यासाठी आणि अशा वेळी मला विश्रांती मान्य नाही. जितक्या लवकर माता सीतेचा शोध लावून मी परत येईल तेवढ्या लवकर रामचंद्रांचं कार्य पार पडेल. आधीच खूप उशीर झालाय. पथिका ना इथे विश्रांती. रामकार्य करताना ना विश्रांती घ्यायची नसते, देवाचं काम करताना ना विश्रांती घ्यायची नसते, ते करत राहायचं असतं.
तुला बरं वाटावं म्हणून किंवा तुझ्या विनंतीचा, मैनाका तुझ्या विनंतीचा मी आदर केला आहे असं वाटावं म्हणून मी तुझ्या शिखरांना हाताने स्पर्श करतो, तुझे आभार मानतो की तू मला इथे संधी दिली. आणि हनुमानाने आपल्या हाताने मैनाकाला स्पर्श केलाय, मैनाकाचे आभार मानले आणि तो पुढे निघालाय. जेव्हा तुम्ही चांगल्या कामाला बाहेर पडता ना तेव्हा सगळं जग तुम्हाला मदत करत असतं. हेच या कथेचं वैशिष्ट्य आहे आणि ही कथा म्हणूनच खूप सुंदर ठरते, म्हणूनच हे कांड सुंदर कांड ठरतं. पुढे काय होतंय, हनुमानाच्या मार्गातल्या कुठल्या अडचणी दूर होत आहेत का, की आणखी काही येत आहेत, त्यात अडकून पडावं लागतंय का, काही परीक्षा आहेत काय ते बघूया पुढच्या भागात. सियावर रामचंद्र की जय.